हॅलो.
आठवले साहेब, जय भीम. हॅलो, म्हणलं ते चंद्रकांत पाटील चुकीचं बोलले पण दादा दादा ते.
हा,
हॅलो, मी रमेश पाटील बोलतो संभाजीनगर औरंगाबादवरून.
कोण बोलतोय?
हॅलो, चंद्रकांत पाटील असं बोलायला नव्हतं पाहिजे की भीक मागितली म्हणून.
हा, काय झालं? काय
काय त्यांची चंद्रकांत पाटीलची अवकात नाही साहेब एवढी मोठी शब्द काढणं.
काय बोललो काय? मला माहित नाही काय कोणते आपले मंत्री.
हा, चुकीचं बोलले ना. बाबासाहेब दैवत आहे साहेब आमचं, आपलं सगळ्यांचं, आणि महात्मा फुले पण.
हा, काय काय माहित नाही काय बोलले.
नाही साहेब, त्याला फटके खाईल बरं का तो, खरंच मजाक नाही करतो. मंत्री असेल त्याच्या घरचं साहेब, चुकीचं आहे म्हणजे गोष्टी.
हा हा, ठीक आहे, ठीक, बघू त्यांना.
तुम्ही त्यांना पाठिंबा नका देऊ फक्त साहेब, बरं का. हॅलो हॅलो हॅलो, तुम्ही तुम्हाला फार मानतो साहेब, तुम्ही खूप हुशार व्यक्ती आहे, पण त्यांना सांगा की महापुरुषाबद्दल बोलूच नको ना, तुझी अवकात आहे का म्हणा.
हा हा, ठीक आहे, बरोबर.
हॅलो,
हा ठीक आहे. नाही असं बोलता कामा नये, असं बोललं असेल तर.
नाही साहेब, तुम्ही पण सत्य ते बघा, तुम्हाला मानतो मी, पण त्या व्यक्तीला नाही मानत जो अपमान करत असेल ना त्या गोष्टीला.
हा ठीक आहे,
तुम्ही त्यांना आठवणीने सांगा साहेब, बरं का.
हा ठीक आहे, ठीक आहे, आपण बघू त्यांना.
हॅलो, त्यांना आठवणीने सांगा, तुम्ही करू शकता साहेब.
हा
त्याला सांगा अवकातमध्ये राहा म्हणा, तुझ्या भाजपला.
हा, चालेल चालेल.
हा बस एवढंच बोला साहेब. ओके ओके, ठीक.
हा हा ठीक आहे, बोलतो मी त्यांना, बोलतो.
हो 100% बोला साहेब, मी माझा फोन नाही उचलत येते सध्या ते.
ठीक ठीक.
हॅलो,
हॅलो.
आठवले साहेब, जय भीम. हॅलो, म्हणलं ते चंद्रकांत पाटील चुकीचं बोलले पण दादा दादा ते.
हा,
हॅलो, मी रमेश पाटील बोलतो संभाजीनगर औरंगाबादवरून.
कोण बोलतोय?
हॅलो, चंद्रकांत पाटील असं बोलायला नव्हतं पाहिजे की भीक मागितली म्हणून.
हा, काय झालं? काय
काय त्यांची चंद्रकांत पाटीलची अवकात नाही साहेब एवढी मोठी शब्द काढणं.
काय बोललो काय मला माहित नाही काय कोणते आपले मंत्री.
हा, चुकीचं बोलले ना. बाबासाहेब दैवत आहे साहेब आमचं, आपलं सगळ्यांचं, आणि महात्मा फुले पण.
हा, काय काय माहित नाही काय बोलले.
नाही साहेब, त्याला फटके खाईल बरं का तो, खरंच मजाक नाही करतो. मंत्री असेल त्याच्या घरचं साहेब, चुकीचं आहे म्हणजे गोष्टी.
हा हा, ठीक आहे, ठीक, बघू त्यांना.
तुम्ही त्यांना पाठिंबा नका देऊ फक्त साहेब, बरं का. हॅलो हॅलो हॅलो, तुम्ही तुम्हाला फार मानतो साहेब, तुम्ही खूप हुशार व्यक्ती आहे, पण त्यांना सांगा की महापुरुषाबद्दल बोलूच नको ना, तुझी अवकात आहे का म्हणा.
हा हा, ठीक आहे, बरोबर.
हॅलो,
हा ठीक आहे. नाही असं बोलता कामा नये, असं बोललं असेल तर.
नाही साहेब, तुम्ही पण सत्य ते बघा, तुम्हाला मानतो मी, पण त्या व्यक्तीला नाही मानत जो अपमान करत असेल ना त्या गोष्टीला.
हा ठीक आहे,
तुम्ही त्यांना आठवणीने सांगा साहेब, बरं का.
हा ठीक आहे, ठीक आहे, आपण बघू त्यांना.
हॅलो, त्यांना आठवणीने सांगा, तुम्ही करू शकता साहेब.
हा
त्याला सांगा अवकातमध्ये राहा म्हणा, तुझ्या भाजपला.
हा, चालेल चालेल.
हा बस एवढंच बोला साहेब. ओके ओके, ठीक.
हा हा ठीक आहे, बोलतो मी त्यांना, बोलतो.
हो 100% बोला साहेब, मी माझा फोन नाही उचलत येते सध्या ते.
ठीक ठीक.